ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकांवर धारूर पोलीस स्टेशनमध्ये पहिला गुन्हा दाखल. धारूर शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकांवर पहिला गुन्हा दाखल झाला असून धारूर पोलिसांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट सील केली आहे. बीड जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटवर विविध गुन्हे दाखल झाले असून धारूर शहरातील मल्टीस्टेटमध्ये ठेवलेली रक्कम परत मिळत नसल्याने अस्वस्थ झालेल्या अरणवाडी येथील कल्पना माने, आशा फुटाणे यांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. ज्ञानराधाचे सुरेश कुटे, अर्चना कुटे, आशिष पाटोदेकर आणि इतर संचालकांवर हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये पैसे गुंतवा, आम्ही तुम्हाला जास्त व्याजदर देऊ असे म्हणून बँकेचे शाखा व्यवस्थापक श्रीकांत इंगळे आणि कर्मचाऱ्यांनी फसवणूक केली. गुंतवलेली रक्कम सुरेश कुटे, अर्चना कुटे यांना मागून देखील ती मिळाली नाही. त्यामुळे आरणवाडी येथील कल्पना माने, आशा फुटाणे यांचे परिवार उघड्यावर आले आहेत. अस्वस्थ झालेल्या ठेवीदारांनी चोवीस जून रोजी धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटची शाखा सील केली आहे. नाथा ढगे, Sanwad Marathi Live, किल्ले धारूर, बीड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.